मूल काय होत नाही, फार दुःख होत होतं. आणि गावामध्ये त्या बाईला गेल्यानंतर गावातले लोक तिला चिडवू लागत होते. आधी बघा तो काय वान, तिला ते पाहावे वाटत नाही. नवऱ्याला म्हणायला लागली, अहो किती मी या जगात बोलणं सहन करावं, मला चिडवतात लोक, मला वांज म्हणतात, वांज म्हणतात, मला तोंड दाविना असं झालंय. खरं जरा तुम्ही थांबा म्हणायला लागली, माझ्याकडे एक युक्ती आहे म्हणायला लागली, माझ्याकडे एक युक्ती आहे म्हणायला लागली, तुम्ही कुठं बोलत जाऊ नकोशी म्हणते, मी बरोबर करते. मग तिनं काय केलं, चिरगुट घालून पोटामध्ये चिरगुट घालून घेतले. मग लोकांना वाटायला लागलं आत्ता आहे. मग लोकांना जरा बरं वाटू लागलं, काय आता इथं वांजपण फिटलं म्हणायला लागलं. खरं ते किती दिवस म्हणायला लागले, 1 महिना गेला, 2 महिने गेले, 3 महिने गेले, 9 महिने व्हायला आले, 10 गेले, 12 महिने गेले, पुत्र व्हायला तयार नाही. मग नंतर भिंग उघडं पडलं. सांगण्याचं तात्पर्य मध्ये जायचं तुकोबारायांचं का प्रमाण आहे, ज्या बाईला जर पुत्र संतान नसेल तिला वांज म्हणतात, तसं तुम्ही आम्ही परमार्थ करून आपल्याला जर पुत्र नसेल तर आम्ही वांज आहोत परमार्थात, परमार्थातले वांज. मग ह्यो पुत्र झाला तर काय होईल? बोध पुत्र निर्माण झाला तेव्हा ममता म्हातारी मरून गेली तेव्हा, आता संध्या करू मी कैशी केशवा, झाली संध्या संध्या माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. कोणता पुत्र? आत्मपुत्र आहे. अयम आत्मा ब्रह्म सर्व खिदिदम ब्रह्म अयम आत्मा ब्रह्म. बोध कशाचा आहे? पुत्र कशाला म्हणतात? व्यवहारातला पुत्र सोडा, व्यवहारात खूप पुत्र झालेले आहेत, तर आता वृद्धापाश्रम आलेले आहेत, हे आपल्याला पाहता येत आहे. व्यवहारातले पुत्र काय कामाचे आहेत का? व्यवहारातले पुत्र, व्यवहारातले आई बाप, मायबाप तरी सरपिन का बुका, सगळ्यांना इथं तुकोबारायांनी छेडलेलं आहे. मग आम्हाला कशाची, आम्ही इतके दिवस पंढरीची वारी करत आहोत, इतके दिवस सगळं काय करत असताना आपल्याला बोधाची गरज आहे. आणि तो बोध पुत्र संत घेऊन कोणाकडे परडी फिरतात तर आदिशक्ती बाहेर. बोध परडी घेऊन हाती उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येवो जगदंबे मूळपीठ तू आंबे. पण आपण देवीकडे काय मागावं? तर या जगामध्ये आपण जन्माला आलो हे मोठं भाग्य आहे.
आणि त्या भाग्यामध्ये नरदेह मिळालं, ते भाग्याचा भाग्य आहे, भाग्याचा उदय आहे. आणि त्या नरदेहामध्ये येऊन संतांची संगत मिळणं हे भाग्य आहे. आणि त्या संतांनी आपल्याला या देव आणि देवीची चिपळी करून टाकलेली आहे. आणि या देवदेवीचं या जगामध्ये भजन करून या जगातून आपण या त्रिविध दुःखातून मुक्त होण्याचं साधन तुम्हा मला संतांनी आपल्या समोर दिलेलं आहे. कोणता अविद्या आहे? अविद्या म्हणजे अज्ञान, समजलं का? आम्हाला कशाची कृपा आहे? अज्ञान. आता एकच अधिशक्ती आहे, तिची नावं कशी आहेत? अज्ञान प्रधान प्रकृती माया. मग त्याच्यामध्ये माया शुद्ध सत्वगुणी माया, मलिन सत्वगुणी माया, अविद्या, अज्ञान, प्रधान, प्रकृती. आम्हाला कोणाची कोणाची कृपा हवी लागते? शुद्ध सत्वगुणी आईची. आमच्यावरती कृपा कोणाची आहे? अवदसा म्हणजे अविद्येची कृपा आहे. अविद्येची कृपा आहे तोपर्यंत आपल्याला जगही कळत नाही, संसारही कळत नाही आणि मी पण कळत नाही. म्हणून आपण अज्ञानी आहोत आणि म्हणून आपण आपल्याला दुःख या त्रिविध दुःखानं आपण होरपळत चाललेलो आहोत. त्रिविध ताप आहे, हे अज्ञानाचं कार्य आहे. जीव हे अज्ञानाचं कार्य आहे, ईश्वर हे मायेचं कार्य आहे. म्हणजे एकाच्यातूनच आपण किती इकडं ईश्वर निर्मिती होते आणि इकडं जीवाची निर्मिती होते. आणि जीवाच्या ठिकाणी जी अवदसा पाठीमागे लागलेली आहे आणि ती अवदसा आपल्याला जर जावी म्हणावी तर आपल्या भाग्यानं आपल्या गावामध्ये मंदिर आहे, तिथं आपण सतत हे नियोजित कार्यक्रम झाले पाहिजे. सतत भजन पूजन कीर्तन त्या आईची सेवा ज्यावेळेला होईल त्यावेळेला हळूहळू आमचं अज्ञान नष्ट होईल. अज्ञान ज्यावेळेला नष्ट होईल त्यावेळेला आपले भेद निराश होतील आणि भेदाचा निराश होईल कशामुळं? त्या ज्ञानामुळे भेदाचा. आणि तो मोहरूपी राक्षस जो आहे तो मोह कशामुळे निर्माण होतो? अज्ञानामुळे मोह आहे. आणि तीच गीतेचं तत्व अर्जुनाचं निमित्त करून सांगितलं. अज्ञान, अज्ञानाचं कार्य मोह आहे, अज्ञानाचं कार्य जीव आहे. त्या जीवाला मोह निर्माण झालेला आहे. कशाचा मोह निर्माण झालेला आहे? देहाचा. देह संबंधानं पुत्राचा मोह आहे, पुत्र संबंधानं पुत्रीचा आहे, बायकाचा आहे, आईबापांचा मोह आहे. आणि या मोहामुळे आपल्याला दुःखी जीवन जगावं लागतं. तो मोह निवृत्त करण्यासाठी ज्ञानाची गरज आहे आणि ती ज्ञान देणारी आदिशक्ती माया आहे. उदाहरणार्थ कलियुगामध्ये 12व्या शतकामध्ये याच आदिशक्ती मायेनं चिमुकल्या मुक्ताईच्या अवताराला, चिमुकली मुक्ताईच्या अवताराला महामाया आली आणि तिनं आपल्याला ज्ञान सांगितलं. एवढे महाराज महान चांगदेव महाराज 1400 वर्षे योग अनुष्ठान करणारे चांगदेव महाराज कुठं होते? कार्य कुठं चाललं होतं? अज्ञानाचं. अज्ञानामध्ये कार्य चाललं होतं, मोहनिवृत्त होता, होत नव्हता, दुःख होतं, अहंकार होता. तर त्या 5 वर्षाच्या मुक्ताईनं आदिशक्ती मायेनं त्या 1400 वर्षाच्या चांगदेवाला काय केलेलं आहे? बोध केलेला आहे.
1400 वर्षाच्या चांगदेवाला आदिशक्ती मायेनं बोध केलेला आहे. नाही नाही, उपसताच ज्ञान हे वर्म जाणून आले चांगदेव लोटांगोनी. उपसता ज्ञानी असून सुद्धा ताटी लावून एकदा ज्ञानेश्वर महाराज ताटी लावून बसले. एवढ्या महान ब्रह्मवेत्याला, अधिकारी पुरुषाला का दुःख व्हावं? हे कलीचा प्रभाव आहे. तर कलीचा प्रभाव असताना मुक्ताबाईंनी सुद्धा त्या ताटीच्या अभंगातून त्यांना उपदेश केलेला आहे. विश्वराग झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी. तुम्ही संतांनी पाणी झालं पाहिजे. विश्व अग्नी होऊन जरी आपल्या ठिकाणी नटलं तर आपण संतांनी पाणी होऊन आपण ते भिजवलं पाहिजे, असा बोध ज्ञानोबारायांना सुद्धा मुक्ताबाईने केलेला आहे. तीच आदिशक्ती मायाच म्हणजे दुर्गादेवी. की कलियुगात तीच देवी कलियुगामध्ये कुठल्या रूपानं अवतार गेले सांगता येत नाही.
भक्ती बहिणीची लागली गोडी, बोधपुत्र जन्मला माझ्या उदरी.